अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वादिष्ट मेनूमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्.
धन्यवाद. आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे. आता आपण ती दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेऊ. दोन पड्या तेल घेतोय आपण. एक मोठी जोडी मेथीची घेतली आहे. पाच सहा जणांची भाजी होईल त्याच्यात. तेल आता चांगलं गरम झालंय. मेथी टाकतोय आपण. एक चमचा जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतले. लसूण चांगले लाल झाले. आता आठ दहा मिरच्या टाकून घेतोय आपण. कमी तिखट मिरच्या आहेत या. कांदा, हिरवी मिरची टाकून घेतली बघा. आता एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो टाकतोय आपण. चवीनुसार मीठ टाकून घेतोय. हळद टाकतोय एक चमचा.
तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. शेंगदाण्याचं कूट घेतलंय, जाडसर वाटून घेतलंय बघा. ते आता आपण या मसाल्यात टाकून घेऊ कांदा मिरचीमध्ये आणि आता चांगलं परतून घेतोय बघा. मेथीची भाजी धुवून पाणी गळत ठेवलेलं होतं दहा मिनिटं, पूर्ण पाणी गेलेलं आहे त्याच्यातलं. आणि एक ट्रिक आहे ती तुम्ही नक्की वापरा. मेथीची भाजी करताना कधीही कापायची नाही, त्याला चिरायची नाही सुरीने, फक्त अशी निवडलेली असली ना तर खूपच छान लागते. बघा आता आपण ओतून घेऊ. थोडी थोडी मेथी टाकायची, एका वेळेस जास्त मेथी नाही टाकायची कारण ती कढई फुल भरेल मग. पूर्ण मेथी आपली आता टाकून झाली आहे. अजिबात आपण पाण्याचा वापर करणार नाहीये, वाफेवरच ही भाजी शिजणार आहे आपली. हे बघा तुम्ही बघू शकता हळूहळू हे बघा किती कमी झाली मेथी, केवढी मेथी दिसत होती पहा तुम्ही पाहू शकता. अशी चांगली मिक्स झाली पाहिजे मेथी आपल्या मसाल्यांमध्ये. हे बघा आणि मेथीची भाजी ना अगदी ताजी आणली त्याच दिवशी निवडायची, तेव्हाच बनवायची, खूप छान लागते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर तिला थोडा वाकसपणा येतो, म्हणून लगेच बनवायची. मेथी निवडताना थोड्या कोवळ्या काड्या पण घ्यायच्या, काड्यांशिवाय मेथीला चव येत नाही. भाजी आपली आता शिजत आलेली आहे, मी दाखवते तुम्हाला. फक्त पाच सहा मिनिटं लागतात. हे बघा लगेच शिजते मेथी. आणि मेथीवर आपण अजून झाकण ठेवलेलं नाहीये, भाजी पूर्ण शिजल्यानंतरच आपण याच्यावर झाकणार आहेत. भाजी आपली आता तयार आहे. गॅस स्लो केलेला आहे, पाच मिनिटं आपण आता झाकून ठेवू. मेथीची भाजी तयार आहे, गॅस बंद करते. मेथीची भाजी सुकी केलेली आहे ना, त्याच्यासोबत कढी केली, दह्याची कढी तुम्ही पाहू शकता. दह्याच्या कढीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करायला विसरू नका.